Audio Jungle. Audio Jungle.
Good afternoon everyone. My name is Mahek Miraso Sheikh. I am from S P P. गौर कीजिएगा, मैं आपको सुनाने वाली हूँ एक साइंस स्टूडेंट की प्यार भरी दास्तान। ग्लूकोज की मिठास लेके जाते हो कहाँ, ग्लूकोज की मिठास लेके जाते हो कहाँ, गए हो जब से मीडिया बन ही नहीं रहा। प्योर कल्चर क्या तुम बिन सी बी आर ना आए, स्टॉक सॉल्यूशन भी गलत और डाइल्यूशन भी गड़बड़ा जाए। तोड़े तुमने मेरे अरमान और बीकर, तोड़े तुमने मेरे अरमान और बीकर, हम चुप रहे दो बूंद फिनोप्थैलिन की पीकर, हम चुप रहे दो बूंद फिनोप्थैलिन की पीकर। हम आपकी आंखों में ऐसे डूब गए, बायोन्सी का कंसेप्ट भी चूक गए। हम आपकी आंखों में ऐसे डूब गए, बायोन्सी का कंसेप्ट भी चूक गए। हमेशा रेयर फ्लूइड हम समझे तुम्हें, लेकिन तुमसे मोहब्बत की डेंसिटी ज़्यादा थी हमें। लाइट के डुअल नेचर से माया भी आपका धोखा, सोचा दे दूँ लड़ाई का झोंका, लेकिन मुझे न्यूटन के थर्ड लॉ ने रोका। एवरेज बोल के जो मीन बात कह गए, एवरेज बोल के जो मीन बात कह गए, चलो जाने दो कविता में आपके साइटेशंस बहुत हुए। चलो जाने भी दो यारो। The only love story I love now is of me and my books. It surely, surely integration differentiates me part by part. Yes, making, mis- making mistake is our style. At least it helps us to close that stupid file. A single thing can't be everything. There's always be factors of affecting. But in the end, through every defiance, the only love I hold is science. Thank you so much.
They cry, they glisten. They carry voices, echoes deep of those we have sworn we failed to keep. Will you turn, let silence reign, or will you fight to break the chain, to guard the sea, to change its fate before the ocean shuts its gate? Because the ocean remembers all, and one day it may let us fall. I hope this poem inspires reflection and responsibility towards the vast blue world that sustains us. Thank you.
बोलतोय. आता तो काय म्हणतोय? किती युगानंतर आज मी बोलतो, कहाणी माझी खरी मी तुम्हाला सांगतो. काल सुडोचे आणि माझे झाले भांडण, काल सुडोचे आणि माझे झाले भांडण, कारण माझ्याकडून पडलं फ्रीजमधलं साठवण. सुडोला आला राग, सुडोला आला राग, त्यांनी मारली जोरात लात, कारण मी म्हटलं होतं मीच तुझ्यापेक्षा स्मार्ट.
इकोलाय म्हणाला नको दाखवू तोरा, इकोलाय म्हणाला नको दाखवू तोरा, उद्या प्रॅक्टिकलला कळेल कोण उतरतोय मैदानात खरा. दोघंही उतरली मैदानात होऊन पास, दोघेही उतरली मैदानात होऊन पास, आपापले सैन्य घेऊन खास. वायर लूपने एकेकाला केली लाईनीत उभी, वायर लूपने एकेकाला केली लाईनीत उभी, चार क्वाड्रंटमध्ये एकेकाला पेट्री प्लेटमध्ये लावली. पेट्री प्लेटमध्ये होती गारगार हवा, पेट्री प्लेटमध्ये होती गारगार हवा, असं का विज्ञानाला विचारा. अशा प्रकारे आमची प्रॅक्टिकल संपली आणि आमची सुट्टी झाली. अरे साठा उताराची कहाणी पाचच उतारे संपली. तोऱ्यात नाही मापात राहायचं, तोऱ्यात नाही मापात राहायचं. कोणती टेस्ट पॉझिटिव्ह आणि कोणती टेस्ट निगेटिव्ह द्यायचं हे मात्र आम्हालाच कळतं. सागराची लाट अथंग हवी, सागराची लाट अथंग हवी, अथंग सागराला विचारा आमची महती. दिसत नसलो दिसत नसलो तरी जादू आमची भारी, दिसत नसलो तरी जादू आमची भारी, जगात असा कोपरा नाही जिथं आमची हजेरी नाही. हे जग कधीच कुणाला कळलं नसतं, हे जग कधीच कुणाला कळलं नसतं जर विज्ञान मागे राहिलं असतं. हे जग कधीच कुणाला कळलं नसतं जर हे विज्ञान मागे राहिलं असतं. विज्ञानाची मऊ जोडणं खरंच खूप सोपं असतं. शून्याचा शोध लावण्यासाठी स्वतःला मात्र शून्यातच पाहावं लागलं होतं. खरंच विज्ञान खूप सोपं नसतं. Thank you.
कवितेचं नाव आहे बॅक्टेरियोफाजची धमाल. एका जीवाणूच्या घरात आली मोठी लाट, बॅक्टेरियोफाज म्हणे तुला देतो गोड धक्का आज. जीवाणू म्हणाला, कोण हा पाहुणा विचित्र, डोक्यावर मुकुट पण दिसतो काहीसा भीतीदायक. फाज म्हणाला, घाबरू नकोस, आलोय मस्त खेळायला, तुझ्या पेशीत जरा माझी डीएनए कोड टाकायला. जीवाणू म्हणतो, अरे बाबा हे काही चांगलं नसेल, माझ्या घरात घुसून तू नक्की काय करशील? फाज हसून म्हणा म्हणाला, मी इथे फक्त मजा करणार, तुझं मशीन वापरून माझ्या कॉपीज तयार करणार. काही वेळात जीवाणू म्हणे, बाप रे मी संपलो, अनेक फाज तयार झाले, माझा उरला केवळ चोळामोळा. तर अशी आहे बॅक्टेरियोफाजची गमतीदार कहाणी. लढतो जीवाणूशी पण माणसाचा तोच लाडका शहाणा सैनिक. धन्यवाद.
Hello. Uh, my name is Kuntak Saha. I am a M S C one student from Savitribai Phule Pune University, and I like to present a poem. I hope you enjoy it.
So, do you grieve? Do you whine about no partner this Valentine? Well, here's a secret between you and me. Maybe you will find one in another universe, in a smaller reality. Not within the stars above, but within you, around you, and in everything you love. So take a peek through the microscope below and let me reintroduce you to a world you probably already know. There's Mister East and Missus East too. Together they make the best beer brew. Say your regards to Miss Farge as well. Her, effe- her therapies are quite effective and also novel. Take a step back. Look at the plate. You're the master of their tiny fate. They make medicine, they make plants grow, they cause pain, grief, and sorrow. So should they live or should they perish? Make a choice. Make a wish. Here's an advice, listen closely. Take a book, study it carefully. Hidden away in a corner, you'll see the gateway to microbiology. Once you enter, you can die in peace with colorful stains to create the ultimate masterpiece. Thank you.
नमस्कार, माझं नाव मंदाकिनी सरोदे. रयत शिक्षण संस्थेचे महात्मा फुले महाविद्यालय येथील मी एम एस सी पार्ट वनची विद्यार्थिनी असून आज आपल्यासमोर सूक्ष्मजीवांची दुनिया याविषयीची कविता सादर करते. सूक्ष्मजीवांचे अद्भुत जग, सूक्ष्मजीवांचे अद्भुत जग मजेशीर अन गूढ भारी, दिसत नसले डोळ्यांना तरी चालविती दुनियाच सारी. सूक्ष्मजीवांच्या खेळामधुनी जीव फुलतो रोज नवा, सूक्ष्मजीवांच्या खेळामधुनी जीव फुलतो रोज नवा, जीवनाचा हा गूढ प्रवास चालतो अखंड, हा थांबायचा कवा? बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआही असे खास, बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस, प्रोटोझोआही असे खास, जीवनाच्या चक्रामधले प्रत्येकाचेच स्वतंत्र भास, प्रत्येकाचेच स्वतंत्र भास. लुईस पाश्चरच्या प्रयोगांनी सूक्ष्मजीवांचे गूढ उलगडले. दूध उकळल्याने फाटत नाही रोगजंतूही असेच समजले. ग्राम स्टेनिंगच्या रंगसफरीत उलगडतो त्यांचा भेद. जांभळा म्हणजे ग्राम पॉझिटिव्ह आणि गुलाबी तो निगेटिव्ह असा हा भेद. मेकॉन्कीवर लालसा रंग दाखवितो जणू नवीन दिशा, मेकॉन्कीचा लालसर रंग दाखवितो जणू नवीन दिशा. मॅनिटॉल सॉल्टच्या माध्यमाने स्टफायलोकॉकसची मात्र परीक्षा, मॅनिटॉल सॉल्टच्या माध्यमाने स्टफायलोकॉकसची मात्र परीक्षा.
टी सी ए सायकल जणू फिरतच राहते, टी सी ए सायकल जणू फिरतच राहते, ऊर्जा मात्र देई नव्याने. पी सी आरच्या तपासणीमुळे जीवनसुद्धा उमगले बघा तपासणे. रोग प्रतिकार औषधांच्या दुनियेत जंतूंनी दिलाय शोध. रोग प्रतिकार औषधांच्या दुनियेत जंतूंनी दिलाय शोध, त्यांच्याच हाती जीवन असता घ्या काहीसा बोध. सूक्ष्मजीवांनो तुम्ही लहानसे पण तुमची मोठी शान. सूक्ष्मजीवांनो तुम्ही लहानसे पण तुमची मोठी शान. सृष्टीच्या या खेळामध्ये असाच असू दे तुमचा मान, असाच असू दे तुमचा मान, असाच असू दे तुमचा मान. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.